बघा, काँग्रेसचं एक नेहमीचं एक तंत्र असतंय की when you cannot convince, confuse. म्हणजे तुम्ही लोकांची मानसिकता जर करू शकत नसला तर त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करा. ही कायमची, कारण काँग्रेसनं 68 वर्ष राज्य केलंय, त्यांना माहित आहे लोकांना कसं फसवायचं. कुठला तरी एक भावनिक मुद्दा आणायचा आणि लोकांना फसवायचं आणि मग म्हणायचं आमचं ठरलंय, जनतेचं ठरलंय, गादीचा अवमान, महिलांचा अवमान हेच ठरवणार. कुणाचं काय ठरलेलं नसतंय, त्याच्या एकट्याचंच ठरलेलं असतंय, पण ते सांगतो आमचं ठरलंय आणि लोकांना कन्फ्यूज करायचं काम ते करतायत. गादीचा अवमान वगैरे काही नाही. मगाशी मला वाटतं निकम वहिनींनी सांगितलं, सरांनी सांगितलं, जर सन्मानच करायचा होता तर एवढे मोठे 76 वर्षाचे महाराज आहेत, त्यांना राज्यसभेवर का नाही घेतलं? ते आज 77 वय आहे, 77 वय आहे, त्यांना राज्यसभेवर का नाही घेतलं? आज ते गल्ली गल्लीत फिरतायत, आम्हालाही वाईट वाटतंय. राजकारणामध्ये असं होऊ नये. आणि मला तर सर हे म्हणायचं की महाराजांना या खासदारकीची गरज काय आहे? 10 खासदारांची किंमत त्यांना आहे. कुठलाही राज्यातला खासदार आला तर महाराजांच्या पाया पडल्याशिवाय राहील का? बरोबर आहे ना? परंतु त्यांना कुणीतरी मुद्दा म्हणून या ह्याच्यात बळीचा बकरा केलाय काय असं सुद्धा आपल्याला वाटतंय. असं आपल्याला त्या विषयात.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.